हाय फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. मी आहे ओवी आणि मी सई. छत्रपती संभाजी महाराजांचे राज्याभिषेक दिनास निमित्त ओवी, तुला काय ह्याच्याबद्दल माहिती आहे का? हो. महाराजांची जन्मतारीख माहिती आहे का तुला? हो. किती आहे? चौदा मे सोळाशे सत्तावन्न. मग छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? पुरंदर किल्ल्यावर. मग छत्रपती संभाजी महाराजांची राज्याभिषेक तारीख कोणती? सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी. छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक कुठे झाला? रायगडावर. छत्रपती संभाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते? सईबाई. छत्रपती संभाजी महाराजांच्या वडिलांचे नाव काय होते? छत्रपती शिवाजी महाराज.
हा.
छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नीचे नाव काय होते? महाराणी येसुबाई. छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू कधी झाला?
हं.
महाराजांचा मृत्यू अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद साली झाला. छत्रपती संभाजी महाराजांची समाधी कुठे आहे? पुणे जिल्ह्यात वळू तुळापूर, भीमा नदीच्या काठावर. तुम्हाला एवढे प्र- प्रश्न विचारले, मी त्याची सगळी उत्तरं दिली. आता मी तुला एक प्रश्न विचारू का? विचार. छत्रपती महाराज संभाजी महाराजांनी किती युद्ध लढली? एकशे वीस पेक्षा जास्त आणि एकाही युद्धात त्यांचा पराभव झाला नाही. ते महाराज मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती होते. असे होते आमचे छत्रपती संभाजी महाराज, ज्याने रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत स्वराज्यासाठी संघर्ष केला. अशा अजेय योद्धा छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त विनम्र अभिवादन. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.